नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Grow academy या युट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. आजचा मुद्दा समाजाच्या दृष्टीने किंवा जे लोक शाळा निवडताना कन्फ्यूज होतात त्याबद्दल बनवलेला आहे. शाळा निवडत असताना कोणती निवडावी, आपल्या मुलाची प्रगती मराठी शाळेत की इंग्रजी शाळेमध्ये, यावर आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. याचे मत दुमत, आर्थिक बाजू, त्यानंतर जी काही गरिबी, या सर्वांचा विचार करता येईल. पालक गेलाय कोमात, शाळा आहेत जोमात, या वाक्यानुसार सध्याची परिस्थिती शाळेंची दिसून येत आहे. पण ग्रामीण भागातील लोक थोडासा वेगळा विचार करतायत आणि तुम्ही पाहिलेले असेल की बातमी बघितलेले असतील न्यूज पेपरला वगैरे, पाणीपट्टी, घरपट्टी, नळपट्टी व इतर कर तुमचे माफ करण्यात आलेले आहेत. तुम्हाला शाळा निवडत असताना झेडपी शाळेमध्ये प्रवेश मिळवायचा आहे, जिल्हा परिषद शाळा. आज इंजिनियर, डॉक्टर जे काय आहेत लोक, ते सर्व काही जिल्हा परिषद शाळेतले कलेक्टर, त्यानंतर I P S, I A S, I R S परदेशात आत्ता काम करतायत, त्यांची शाळा कोणती होती हो? जिल्हा परिषद शाळा होती. आपलीच काय इंग्रजी, हा पहिला मुद्दा आहे. आणि आता हा बदल होणं खूप गरजेचं आहे. जर मराठी शाळा आता सुधरत चाललेली आहे, मीडियम बदलत चाललेला आहे, मराठी शाळेमधला टक्का वाढत चाललेला आहे, मराठी शाळेमध्ये सुद्धा इंग्रजी शिकवलं जातं. आता मराठी शाळेतला आणि इंग्रजी शाळेतला मी एक डिफरन्स सांगतो तुम्हाला, अनक्वालिफाईड आणि क्वालिफाईड लोकांचा, लक्षात घ्या, अनक्वालिफाईड आणि क्वालिफाईड लोकांचा. म्हणून तुमच्या मुलांना ट्युशन लावावं लागतं, इंग्रजी शाळा असेल किंवा मराठी शाळा असेल. विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, एका स्टेजला गेलं की विद्यार्थ्यांना ट्युशनच लावायची का गरज भासते, याच्या पलीकडचं जर तुम्ही पाहिलं आणि बारकाईने विचार केला, पालक हे सुज्ञ राहिलेले नाही, पालक हे चमकणाऱ्या गोष्टीकडे जास्त आकर्षित होणारे दिसून येत आहे. आता इंग्रजी शाळेमध्ये नववी पर्यंत शिकला, दहावीला ट्युशन आहे. मराठी शाळेमध्ये नववी पर्यंत शिकला, दहावीला ट्युशन आहे. त्यानंतर मराठी शाळेमध्ये आठवी पासून ट्युशन लावतात. काही लोक याच्या पलीकडे जाऊन सुद्धा काय करतात की बाबा मराठी शाळा निवडलेली आहे या कारणास्तव पहिलीपासूनच ट्युशन लावतात, पण ट्युशन लावतच असतात. खरं तर अर्थाने या सगळ्या या दुव्यामध्ये याचा विचार केला तर मला म्हणायचंय, शिक्षक कोणता हुशार असेल, जो ट्युशन घेतो ना तोच शिक्षक हुशार असेल. लक्षात घ्या, जो ट्युशन घेतोय तोच शिक्षक हुशार झालाय. त्याला लो रोज सिद्ध करता येतं, स्वतःला सिद्ध करून दाखवत असतो तो, कारण त्याला करायचं असतं काम, त्याला करायचं असतं, मिळवायचं असतो पैसा, त्याला करायचं असतं प्रसिद्धी, त्याला मिळवायचे असते रिझल्ट. त्यासाठी तो सर्वात हुशार शिक्षक म्हणता येईल थोडक्यात. आता मुद्दा असा आहे, मराठी शाळेमधले लोक क्वालिफाईड लोक आहेत, लक्षात ठेवा. मराठी शाळेमध्ये लोक क्वालिफाईड आहेत, ज्यांच्याकडे डीएड आणि बीएड आहे, असे लोक तुम्हाला मराठी शाळेमध्ये आढळून येतात. आता विषय तो नाही, इंग्रजी शाळेमध्ये सर क्वालिफाईड लोक नाहीत का? यस, नाही. तुम्ही पाहिले का क्वालिफिकेशन काय असतं त्या लोकांचं? ज्या ज्यांचं ग्रॅज्युएशन झालेलं, काही लोक फक्त बारावी पास, काही लोक दहावी नापास सुद्धा हे लोक शिक्षक म्हणून काम करत असतात. त्यांच्याकडे जे अभियोग्यता असते, त्यांच्याकडे जी बुद्धिमत्ता असते, ज्यांच्याकडे जे काही शिकवण्याची कला, अध्ययन अध्यापन पद्धती असते, ते अक्षरशः नसतेच. विद्यार्थी मित्रांनो, क्वालिफाईड आणि अनक्वालिफाईड लोकांमध्ये एकच फरक असतो. क्वालिफाईड लोक हे एकदम डोक्याने बौद्धिक बौद्धिक पातळी असल्यामुळे ते हँडलिंग वेगळं करतात. अनक्वालिफाईड लोक जर विचारात घेतलं, अनक्वालिफाईड लोकांकडे तुम्ही जर गेलात तर तुम्हाला फक्त तिथे काम करायचं या उद्देशाने ते लोक काम करत असतात, विद्यार्थ्यांमध्ये प्रगती दिसून येत नाही. आता मुद्दा आहे पैसा. इथे तुम्हाला जर बघितलं, आपल्या पगाराच्या तीस टक्के रक्कम सध्या आपण शिक्षण क्षेत्रामध्ये खर्च करतोय. आणि जेव्हा तो खऱ्या अर्थाने पायावर उभा टाकतो दहावी किंवा बारावीला, त्यावेळेस आपल्याकडे पैसाच उरत नाही. आणि त्यावेळेस आपल्या मुलांनी काहीतरी करावं या उद्देशाने आपण काय करतो, त्याला पैसा पुरवला जात नाही आणि त्यांना पार्ट टाइम जॉब करावा लागतो आणि त्यांचं करिअर तिथे थांबू शकतो. आणि हेच सध्या मागच्या वीस वर्षापासून चाललेलं आहे. त्यामुळे विद्यार्थ्याला कमीत कमी दहावी पर्यंत, माझं स्पष्ट म्हणणं आहे मित्रांनो, याच्या पलीकडे तुम्ही काही करा, दहावी पर्यंत कमीत कमी फीस असणाऱ्या गव्हर्नमेंट शाळेमध्ये तुमचा मुलगा पाठवा. विषय काय आहे, शिकवणं तर प्रत्येक ठिकाणी चांगलं वेगळं असतंच, पण विषय काय आहे, मुद्दा असा आहे की इंग्रजी स्कूलला फक्त मान्यता आहे, तिथे फक्त फीस आकारून लोक अनक्वालिफाईड भरून तिथे काम करत असतात. विद्यार्थी मित्रांनो, पुणे या शहरामध्ये सुद्धा, पुणे हे शिक्षणाचं माहेरघर आहे. पहिली ते दहावी पर्यंतच्या जेवढ्या काही इंग्रजी स्कूल आहेत, इंटरनॅशनल नाव जोडून विचार केला, साठ टक्के लोक अनक्वालिफाईड आहेत, ज्याच्याकडे डीएड बीएड ही डिग्री नाही, ज्याच्याकडे डिग्रीच नाही, ज्याच्याकडे शिकवण्यासाठी प्राध्यापक पदवीच नाही, असे लोक साठ टक्के लोक शिकवतात. आणि चाळीस टक्के लोक असे असतात की त्यांच्याकडे डीएड बीएड आहे, एक्सपिरियन्स आहे, बऱ्याच काही गोष्टी आहेत. आणि हे कधी थांबणार आहे? जेव्हा पालक सुज्ञ होईल. तुम्ही किती शाळेमध्ये तुम्ही त्यांचं फीस बघता, त्यांचं एमबीएस बघता, त्यांच्या पुस्तक वह्या बघता, त्यांचे ड्रेस कोड बघता, त्यांचं शूज आणि शिस्त बघता, किती लोक बघतात की त्यांच्याकडे खऱ्या अर्थाने क्वालिफिकेशन आहे का, त्या शाळेमध्ये शिकवणारे लोक क्वालिफाईड आहेत का, हा मुद्दा सुद्धा महत्वाचा आहे आणि हा मुद्दा पाहणं गरजेचं आहे. आता मराठी शाळेचा विषयच नाही, आता नवनियुक्त भरत्या झालेले आहेत, वाड्या वस्त्यावरील लोक आता नवीन नवीन लोक चाललेले आहेत. एकवीस हजार पदसंख्या जी की शासनाने भरलेली आहे, त्याचा फायदा तुम्हाला करून घ्यायचा आहे. ग्रामीण भागातले जे लोक व्हिडिओ बघत असतील त्यांनी खऱ्या अर्थाने आपला मुलगा सहा वाजता उठून तालुक्याच्या ठिकाणी नेऊन इंग्लिश स्कूलमध्ये आपला मुलाचं भवितव्य अडकून ठेवू नका. आणि शहरी भागातल्या लोकांचा सांगतो काय प्रॉब्लेम आहे, तर शहरी भागातील लोकांचा असा प्रॉब्लेम आहे, इंग्रजी चांगली बोलता येते, लिहिता येते, हिंदी चांगली बोलता येते, लिहिता येते, मराठी त्याला बोलता पण येत नाही, लिहिता येत नाही.
बोलता पण नीट येत नाही आणि लिहिता पण येत नाही. इंग्रजी आणि हिंदी बोलून जमेल का? त्यासोबत आपली मायबोली मराठी सुद्धा आपल्याला तेवढ्याच तत्परतेने आली पाहिजे. आणि विषय मुद्दा, तुम्ही तुमच्या मुलाला आठवीच्या नंतर खऱ्या अर्थाने खर्च करायला सुरुवात करा. त्याला वेगवेगळे ट्युशन लावा, वेगवेगळ्या गोष्टीवर खर्च करा. आठवीपर्यंत तो बालक फक्त बालक आहे, लक्षात घ्या. एक ते चौदा वयोगटापर्यंत तो फक्त बालक आहे, तो सांगितलेली गोष्ट करत राहणार आहे. आठवीच्या नंतर त्याला खऱ्या अर्थानं करिअरची सुरुवात होणार आहे. मग करिअर सुरुवात करत असताना या गोष्टी करणं गरजेचं आहे. आणि विशेष म्हणजे अजून जाता जाता माझं एक ठाम मत असतं, त्याला ना सुरुवातीपासून स्पर्धा परीक्षेचं नॉलेज देत राहा. स्पर्धा कशी चालली आहे, चालू घडामोडी काय आहेत सध्या, पेपर वाचन काय असतं, या सर्व गोष्टीकडे त्याचा बारकाईने नजर असली पाहिजे. म्हणजे स्पर्धा परीक्षेमध्ये भविष्यामध्ये त्याचा फायदा होत असतो. म्हणजे उदाहरणार्थ पाचवीचं नवोदय असेल, त्यानंतर उदाहरणार्थ आठवीचं नवोदय स्कॉलरशिप परीक्षा असेल, मोप तो पास होईल न होईल, पण त्याला ते एक्स्ट्रा नॉलेज मिळालं पाहिजे, एक्स्ट्रा त्यानं काहीतरी शिकून आलं पाहिजे. तो फक्त होमवर्क करून घरी आला नाही पाहिजे. आणि जनरली इंग्रजी माध्यमामध्ये काय केलं जातं, त्याला चार तास बसवलं जातं आणि घरी दिलं जातं चार तासाचं होमवर्क, आणि घरच्याला सांगितलं जातं चार तास तुम्ही मुलाला तुमचं होमवर्क तुम्ही स्वतः करून घ्या. आणि अतिशय मोठ्या शाळा आहेत, ते काय करतात, मुलाच्या इंटरव्ह्यूच्या अगोदर पालकाचाच इंटरव्ह्यू घेतात. अरे पण तुम्ही आतापर्यंत हे घेत आलात, रिझल्ट दाखवा ना. त्या क्वालिफाईडचं तुमचा एनडीए मध्ये पोरगा गेलाय का, तुमचं सैन्यातलं सर्वोच्च पोस्ट मिळवलेली आहे का, तुमचं युपीएससी एमपीएससी मध्ये तुमच्या इंग्लिश स्कूलच्या मुलांनी यश मिळवलेलं आहे का, दाखवा ना, ते दाखवा ना. तुमचा मुलं कुठे जातात ते दाखवा ना, बोलून दाखवू नका, बॅनरवर दाखवा. ते रिझल्ट नाहीये, फक्त तुमच्या मुलाचं शिक्षण होतंय. रिझल्ट येण्यासाठी फक्त झडपी शाळा महत्वाच्या असतात आणि या झडपी शाळेमध्ये आपलं मूल घालायला काहीच हरकत नाही. लक्ष असावं. ग्रामपंचायतच्या लेवलला जर बघितलं, ग्रामपंचायतची एक समिती असते तीन लोकांची, ज्याच्यामध्ये मुख्याध्यापक, सचिव म्हणून ग्रामसेवक आणि सरपंच या तीन लोकांच्या समितीला आपण वारंवार भेट दिली पाहिजे. आमच्या शाळेमध्ये या गोष्टी कमी आहेत, आम्हाला हे पाहिजे ते पाहिजे, आणि ते सगळं पुरवायला शासन तयार असतं. फक्त पाठपुरावा करणं आणि गा गावातील लोक सुज्ञ असणं गरजेचं आहे. आणि झडपी शाळा सुद्धा मरा इंग्रजी शाळेला मागे टाकल्याशिवाय राहणार नाहीत येत्या पाच वर्षामध्ये, लक्षात ठेवा. या टक्का वाढण्याचं कारण म्हणजे ग्रामीण भागातील लोकांची विचारसरणी बदलत चाललेली आहे. आपण कधी बदलणार हे महत्वाचं आहे. आता फॉर एक्झाम्पल मी सांगतो, ज्या व्यक्तीला पुणे किंवा नाशिक जे मेट्रो सिटी आहे, छोट्या सिटी आहेत, ट्विन सिटी आहे, अशा बऱ्याच सिटी आहेत, ज्याचा पगार वीस हजार आहे.
त्याचा एका वर्षाचा बार दोन लाख चाळीस हजार पगार होतो. तो काय करतो, आपल्या मुलाला इंग्रजी स्कूल, आरटीई असू द्या काही असू द्या, कुठल्याही फॅकल्टी मधून घालतो. इंग्रजी स्कूलला आपला मुलगा शिकला पाहिजे अपेक्षा असते, बरोबर. त्याच्या पहिलीचा खर्च जर विचारात घेतला, एल के जी यू के जी सोडून द्या, पहिलीचा विचार घेतला, आज जनरली नर्सरी या वर्गासाठी जर विचारात घेतलं, जनरली साध्यात साधी गल्लीबोळात असणारी एखादी शाळा असेल, तिचा महिना वर्षाचा खर्च आहे पंचवीस हजार रुपये. तिचा वर्षाचा खर्च पंचवीस हजार प्लस पुस्तक, वह्या, ऍक्टिव्हिटी हे दहा हजार तरी तुम्हाला लागतातच. कपडेला ती तर आपण घालू बाबा, काही युनिफॉर्म हे बोलायच्या गोष्टी नाही. खूप पुस्तक, वह्या, ऍक्टिव्हिटी म्हणजे त्यांची गॅदरिंग आहे, इव्हेंट आहे, कल्चरल फॉर्म आहे, याला किती साधारण दहा हजार पकडून झाला पस्तीस हजार आपण फक्त मुलाच्या नर्सरीसाठी खर्च करतोय. आता पहिलीला हा खर्च वाढलेलाच असणार आहे, याच्या पहिलीला तिप्पट होणार आहे. म्हणजे साधारणपणे एक लाख पाच हजार एक व्यक्ती खर्च करतो पगाराच्या किती किती टक्के, जवळपास पंचेचाळीस टक्के रक्कम ही आपण आपल्या मुलाच्या शिक्षणावर खर्च करतोय. म्हटल्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, तिथे जर मराठी शाळा निवडली तर मुलाचं जास्तीत जास्त वर्षभराचं पाच हजाराचं काय होतं, पाच हजाराचा खर्च होतो. दुसरा मुद्दा असा आहे, मुलगा त्या लेवलला असला तरी त्याला काही कालावधीनंतर एक सातवी आठवीला तुम्हाला ट्युशनला एक्स्ट्रा खर्च करावा लागतो. हा ट्युशनचा जर खर्च बघितला, क्वालिफाईड लोक अनक्वालिफाईड लोक बोललोच मी, ट्युशनचा तो तज्ञ व्यक्ती तुम्हाला साधारणपणे वर्षभरासाठी वीस के तरी फीस आकारली जाते. म्हणजे तुमच्या मुलाला तुम्ही किती खर्च करताय हे मॅटर करतं. मुलाचं शिक्षण हे शिक्षणच आहे शेवटी, शिक्षण तो आठवीपर्यंत कोणत्याही लेवलने घेऊ शकतो. राहिला मुद्दा, मग तुम्ही एक काम करू शकता ना, तुम्ही ट्युशनच चांगले लावा, मराठी शाळा निवडा. आणि मराठी शाळेमध्ये, मराठी शाळा म्हणजे मराठीमध्ये सुद्धा आता इंग्लिश मिडियम आलेलं आहे, त्यात काही असं वेगळं राहिलेलं नाही. फक्त ट्युशन चांगलं लावा, इथं बी लावा लागतं तिथं पण. म्हणजे मला सांगायचं आहे, तू तुम्ही तुमच्या मुलावर पंचेचाळीस टक्के पगाराचा खर्च करताय तर खऱ्या अर्थाने आपला मुलगा क्वालिफाईड टीचरच्या अंडर शिकतोय का, का फक्त अम्बिशन बघून किंवा विद्यार्थ्यांमधली प्रगती न बघता आपण फक्त त्या शाळेचं बिल्डिंग बघून ऍडमिशन घेतलेलं आहे का, एकदा नक्की चेक करायला हरकत नाही. आणि विद्यार्थी मित्रांनो, अजून वेळ गेली नाही, दिवस बदलायला वेळ लागत नाही आणि तो दिवस आपणच बदलू शकतो. आणि झेडपी स्कूलमध्ये असणाऱ्या प्रत्येक लोकांनी मला कमेंट करायचे, या व्हिडिओवर तुमची काहीतरी प्रतिक्रिया नोंदवायची, कारण आपण हा व्हिडिओ प्रत्येक शाळेत जाणाऱ्या पालकासाठी बनवलाय. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच सांगू इच्छितोय, खर्च करत असताना कोणत्या गोष्टीवर जास्त करावा कमी करावा हे आपल्याला समजलं पाहिजे. Thank you very much. जय हिंद मित्रांनो, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.